महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेख संग्रहातून रत्नदीप. माणसाचा आतला आवाज समजायला काहीच मार्ग नाही. आतला आवाज आतच राहिला तर अस्वस्थता वाढते. वाढीला लागलेल्या अस्वस्थतेच्या झाडाला वेदनांचे अंकुर फुटतात. फुटलेल्या अंकुरातून निर्माण होतो गुंता. गुंता सुटण्याऐवजी वाढत जातो. मग जाळ्यात सापडलेल्या कीटकासारखी त्याची अवस्था होते, स्थिती होते. पैशाचा, मालमत्तेचा मोह वाढला की सगळे जीवन जळून की सगळे जीवन जळून जाते, बेचिराख होते. आगीतून फुफाट्यात पडण्याची घाई होणे म्हणजे चंचल मनाशी दोस्ती करणे, चालत्या गाडीला खीळ बसणे हे ओघाने आलेच. सत आणि असत प्रवृत्तीचा संघर्ष आणि त्यात होरपळून निघालेल्या जीवांची कहाणी म्हणजे बासुदांचा रत्नदीप चित्रपट. तसा कलात्मक, काहीसा गूढकथेच्या अंगाने जाणारा. चित्रपटात गाणी मोजकीच, पण साऱ्या व्यक्तिमत्वाला उठाव देणारी. आशा भोसले आणि किशोरच्या आवाजातील शब्दाशब्दाला अर्थ देऊन अख्ख्या जीवनाचा सार सांगणारी. गिरीश कर्नाड, हेमा मालिनी, ए के हनगल हे त्यातील चेहरे. बाकीचे नट असून नसून सारखे. संपूर्ण कथावस्तू गिरीश कर्नाड आणि हेमा मालिनी या दोघांच्या भोवती गरगरत राहणारी असल्याने प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याची खूबी मोठ्या कुशलतेने बासुदांनी वापरलेली आहे. स्वार्थी, प्रेमळ, प्रामाणिक, अप्रामाणिक, निष्ठावान, संस्कृतिप्रिय माणसाची रूपे एकात एक आणि आतल्या आत कशी आदळत जातात याची सुरेख गुंफण म्हणजे रत्नदीप. रत्नदीप असे शीर्षक दिसले की एखादी रहस्यकथा किंवा गूढकथा असावी असे वाटते. स्वाभाविक आहे, पण तसे नाही. रत्नदीपचे सगळे कथानक साधे आहे. गिरीश कर्नाड जंगलातून म्हणजे मदन म जंगलातून जाणाऱ्या रेल्वे मार्गावरील एका स्थानकावर स्टेशन मास्तर असतो. खेड्यातील वातावरणाचा कंटाळा येतो म्हणून महिना दीड महिना रजा मिळवतो. बदली माणूस येत नाही म्हणून जाणे लांबते. ही आहे रत्नदीपची सुरुवात. गिरीश कर्नाड या स्टेशन मास्तरचे सुटीवर जाणे लांबले नसते तर सिनेमाची सुरुवात आणि शेवटही तिथेच झाला असता ना.
हे आखडणे आणि लांबवणे कसे आणि किती सफाईदारपणे दिग्दर्शक करतो त्यावरच चित्रपटाच्या यशापयशाचा खेळ अवलंबून असतो. त्याचे जाणे कशासाठी लांबवले जाते याची उकल व्हायला फार काळ लागत नाही. गिरीश कर्नाड ज्या गावी स्टेशन मास्तर असतो त्या गावी आगीनगाडी धूर ओकीत येते आणि आचके देत थांबते. स्टेशन मास्तर गिरीश कर्नाड आपल्या बदली कोण आले असे विचारण्यासाठी गार्डजवळ जाण्याच्या आधीच गार्ड त्याला सांगतो, गाडीत एक पॅसेंजर मरून पडला आहे, प्रवासी मरून पडला आहे, त्याला उतरून घ्या. पोलीस ठाणे नाही, मग हे सारे कुणाला सांगून करायचे? पोल स्टेशन मास्तर या नात्याने तो शेजारच्या मोठ्या गावी फोन करून पोलीस खात्याला वर्दी देतो. रेल्वेच्या गतीला विरोध नको म्हणून प्रवाशाचे प्रेत उचलून घेतले जाते. प्रवाशाजवळ कमंडलू खडावा असल्यामुळे तो साधू आहे एवढे कळते. पुढे पोलीस येतात. प्रेताचे नेमके काय करतात हे मात्र कळत नाही. नेहमी बेवारस प्रेताचे होते तेच झाले असणार. पुढे मग या साधू महाराजाचा चेहरा अगदी गिरीश कर्नाडसारखा हुबेहूब असतो. कदाचित असे काहीतरी होणार असावे म्हणूनच गिरीश कर्नाडने दाढी ठेवलेली असावी. पोलीस येतात, प्रेत ताब्यात घेतात. आता कथानक तर पुढे सरकले पाहिजे नाही का? स्टेशन मास्तर मदनच्या हुबेहूब असणाऱ्या साधूचे सामान पोलीस ताब्यात घेतात आणि नेमकी त्याचवेळी रोजनिशी स्टेशन मास्तरच्या खोलीत विसरून जातात. कंसात आहे की नाही गंमत? कंस पूर्ण. असे काही नाही केले तर पोलीस खाते कसले, हेच कदाचित दिग्दर्शकाला दाखवायचे असले पाहिजे. हे मान मन मात्र आमचे बरे का कंसात. कारण चित्रपट चित्रपट बासुंदा यांचा आहे ना, म्हणून. ते असो. विसरून राहिलेल्या साधू महाराजांच्या रोजनिशीवरून स्टेशन मास्तर मदनला कळते ते हे की हा साधू दुसरा तिसरा कुणी नसून धनवान ठाकूरांचा एकुलता एक बेटा आहे. धनवान म्हटले की एकच मुलगा असला पाहिजे. बासुदांच्या जागी दुसरा कुणी असता तर कुटुंब नियोजनाचे एखादे पारितोषिक त्या श्रीमंत ठाकूराला दिलेच असते.
स्टेशन मास्तर मदन म्हणजे गिरीश कर्नाड मालमत्ता आणि धनाच्या लोभाने सारखेपणाचा फायदा घेण्याचे ठरवून गावी येतो. गावात घरात छोटे ठाकूर परत आले म्हणून आनंद होतो. कालचा स्टेशन मास्तर छोटा ठाकूर बनून येतो खरा, पण ठाकूरांच्या महालातील विश्वच वेगळे असते. सात वर्षापूर्वी साधू बनण्यासाठी गेलेला आपला मुलगा परत आला म्हणून आईला कंसात सुलोचना, पत्नीला कंसात हेममालिनीला आनंद होतो. छोट्या ठाकूराच्या बहिणीचे लग्न झालेले असते. जावई घरजावई म्हणून आलेला असता. अर्थात ही सारी मानवाच्या विविध प्रवृत्ती अपप्रवृत्ती दाखविण्यासाठी वापरलेली व्यक्तिमत्वे आहेत. साधू बनून मरण पावलेल्या ठाकूरच्या पत्नीला एक मुलगाही असतो. ठाकूर म्हटले की गावचा देव, उपयोगी पडणारा माणूस वगैरे वगैरे सारे आपोआप येते. येऊ बापडे, आपण तोतये ठाकूर आहोत हा आतला आवाज स्टेशन मास्तरला सुखाने झोपू देत नाही. रोजनिशीत लिहून ठेवलेल्या अनेक नोंदीमुळे त्याचे खोटेपण खरेपण भासविण्यासाठी उपयोगी पडते. पण सात वर्षाच्या विरहानंतर ठाकूरणीला हवा असणारा पतिस्पर्श देताना मात्र त्याची बेचैनी वाढते. पत्नीच्या स्पर्शाच्याही काही खुणा असतील, सवयी असतील, रतिसुखापूर्वी आणि आधी वागण्या बोलण्यातील ढबी असतील, त्याची नोंद रोजनिशीत कशी असणार? आई, दिवाणजी गावातील माणसांवर तर मात केली, पण ठाकूर पत्नीचे काय? ठाकूर पत्नीच्या नागवेलीच्या पानाचा विडा देतानाच्या पद्धतीतून तो सहसलामत सुटतो. गाडीला अपघातातून वाचविण्यासाठी माणसांना बाहेर पडता येण्यासाठी खास खिडक्या ठेवलेल्या असतात, तशाच प्रकारातून हे घडते. ठाकूराची पत्नी आपली मानण्यासाठी स्टेशन मास्तराचे मन तयार होत नाही. इतकी नखशिखांत देखणी बाई पाहिल्यानंतर नायकाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. मग हा हिंदी चित्रपट कसला? शरीरस्पर्श लांबविण्यासाठी तो व्रताचा उल्लेख करतो. ठाकूरबाईला आतला आवाज सांगत असतो की हा माणूस पूर्वी गेला तसा पुन्हा जाईल. तो जाऊ नये यासाठी जे काही करता येईल ते ती करते. एक पोलीस अधिकारी स्वतःच्या कामासाठी ठाकूराच्या घरी येतो. त्यावेळी स्टेशन मास्तरला घाम फुटतो. त्याला वाटत असते आपले भांडे फुटले, आता काही खरे नाही. असे काही सांगण्यासाठी दाखवलेले छोटे छोटे प्रसंग चित्रपटाला उपकारच उपकारकच ठरले आहेत. छोट्या ठाकूराची पत्नी हेमा मालिनी आपल्या सासूला म्हणते की ते निघून जातील असे माझे मन वारंवार सांगत आहे. तेव्हा धर्माशी नाते जोडून जपजाप्य आणि पूजा अर्चा करणारी सासू एक रत्नदीप काढून देते आणि सांगते, या रत्नदीपानं पतिदेवांची पूजा कर, तो तुला सोडून जाणार नाही. एका रात्री पूजा करण्याचा बेत ठरतो. ती रत्नदीप पेटवते, स्टेशन मास्तराला कुंकू लावते. त्यावेळी दोघांच्याही मनातला संघर्ष अतिशय गतिमान होता. तिच्या मनातील पतीविषयी असलेला सद्भाव आणि याच्या मनातील परस्त्रीविषयी असलेला आदर अभिव्यक्त होत जातो. दोघे जेव्हा समोरासमोर उभे ठाकतात तेव्हा प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचलेली असते. स्टेशन मास्तर खरेपणा लपवून ठेवतो. तिला आपल्या बाहुपाशात घेईल असे प्रेक्षकांना वाटत असतानाच या आशयाचे शब्द कानांवर पडतात. मी केलेल्या या पापाची सत्य कहाणी खरी आहे. खरी असूनही तुला ती पटली तर मी तुला पती पत्नी म्हणून जवळ घेईन. मी ठाकूर नसून तुझ्या पतीसारखा दिसणारा मदन नावाचा स्टेशन मास्तर आहे. तुझा नवरा मरण पावला, तो मेला, याचा फायदा घेऊन मी येथे आलो. त्या क्षणी रत्नदीप पेट घेतो आणि त्याचबरोबर तिच्या नवऱ्याचाही फोटो. छोटा ठाकूर म्हणून आलेला हा माणूस मदन नावाचा स्टेशन मास्तर आहे हे जेव्हा दिवाणजीला कंसात ए के हनगल ला कळते तेव्हा ते मातोश्रीला सांगतात, सूनबाईला कलंकित करणाऱ्या या तोतयाला जगातून नष्ट केले पाहिजे. त्याला मारण्याची तयारी होते. ही गोष्ट छोट्या ठाकूरच्या पत्नीला कळते. ती दिवाणजीला आणि सासूबाईला म्हणते, त्याला माफ करा, कारण त्याने मला स्पर्श केलेला नाही. मग त्याला घराबाहेर जावे लागते. तो निघतो. तो जात असताना छोट्या ठाकूराचे पोर पिताजी म्हणून ओरडते. गच्चीत उभी असलेली ती पतिव्रता कोसळते आणि तिथेच मरते. चित्रपट इथेच संपला तरी तिच्या प्रेताला अग्नी दिल्यावर तो दर्शन घ्यायला जातो तेव्हा दहनभूमीतून आवाज येतो, मला शिवू नका, मला स्पर्श करू नको, मला शिवू नको, स्पर्श करू नको. हे मात्र फारच झाले बुवा. ते बा बासुदांच्या चित्रपटाला मात्र शोभत नाही. महावीर जोंधळे महावीर जोंधळे यांचा रत्नदीप नावाचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.